हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर आणि एक महत्वाची म्हणजे खूप जास्त महत्वाची ट्रिक घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तुम्ही विचार करत असाल की पाढे हे पाठ केल्यानेच येते, पण आपल्याकडे अशी ट्रिक आहे की पाढे हे विदाऊट पाठ केल्याने अंक कसा काढायचा, म्हणजे दोन अंकी संख्येचा एक अंकी संख्येसोबत गुणाकार कसा करायचा ते आजच्या सेशनच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. सो now guys बघा, आता इथे जसं हेडिंग लिहिलेलं आहे की दोन अंकी संख्येचा एक अंकी संख्येसोबत गुणाकार, पाढे शिका न पाठ करता, करेक्ट. मग आता बघा ट्रेडिशनल मेथडने आपण काय करतो, 9 छक 54, बरोबर आहे, या पद्धतीने कॅल्क्युलेशन करतो. 9 5 45, 45 आणि 5 50. पण मला सांगा इथे आपल्याला म्हणजे लिहावं लागलं, ठीक आहे ना. पण आपण पाढा जर ओरली विचार केला तर हा ओरली कसा होईल, करेक्ट. मग आता बघा ट्रिक्स मेथडने हे आपण कसं सॉल्व्ह करणार आहे. मग आता मला माहिती आहे की हा 9 आणि 5 माझ्या डाव्या हातात आहे, लेफ्ट हँडला, बरोबर, आणि 9 आणि 6 हा माझ्या राईट हँडला आहे. मग मी काय करेल, इंडिव्हिज्युअली 9 ने ह्या 5 आणि 6 ला मल्टिप्लाय करून घेईल. म्हणजे कसं बघा, 9 5 45, करेक्ट आहे, आणि 9 6 54, करेक्ट आहे गाईस. म्हणजे आता माझ्या डाव्या हातात 45 आलं आणि उजव्या हातात 54 आलं, ठीक आहे. मग आता उजव्या हातात जो 54 आहे त्याचा जो एकक स्थान आहे तो ऍज it is तिथेच ठेवायचा, म्हणजे युनिट प्लेस तिथेच ठेवायचा, आणि रिमेनिंग जी संख्या आहे ती ह्या डाव्या हातात असलेल्या नंबरमध्ये ऍड करून टाकायची. आणि हे सगळं कसं करायचं आहे, न लिहिता, करेक्ट. म्हणजे 45 अधिक 5 50 आणि ऍज it is हा 4 उतरवायचा. म्हणजे बघा याच्यानंतरचा क्वेश्चन, आता हे मी लिहून दाखवलं तुम्हाला, याच्यानंतरचा क्वेश्चन आपल्याला ओरली कसा सॉल्व्ह करायचा हे आपण बघूया, ठीक आहे. बघा आता एक एक्झाम्पल आहे 47 गुणिला 8. मग मी कसं काढेल, 8 चौ 32 डाव्या हातात आला आणि 8 साती 56, 32 आणि 56, 32 अधिक 5 37, बरोबर आहे. म्हणजे याचं उत्तर किती होईल, 376 आहे. कुठे लिहिलं आपण नाही, म्हणजे आपल्याला डोक्याने विचार करायचा येतं की नाही येत. बघा ना, 8 चौ 32, 8 साती 56, 32 अधिक 5 किती होतं, 37, 376. आवडली ना ट्रिक गाईज? नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता तुम्ही याच पद्धतीने हे जे एक्झाम्पल दिले आहे त्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायला विसरू नका guys. So thank you very much, have a nice day.